नमस्कार, मी तेजस. सध्या मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातल्या पंढरपूर अ, शहरातल्या जो काही प्रमुख चौक आहे तो वीर सावरकर या अ, प्रमुख चौकात उभा आहे. अ, इथं माझ्या पाठीमागे तुम्ही जर बघू शकता तर भले मोठे खड्डे या ठिकाणी पडले आहेत. मागच्या अ, एक दीड दोन महिन्यापूर्वीच अ, आषाढी वारीच्या अ, तोंडावर हे खड्डे बुजवण्यात आले होते. मात्र अ, हे खड्डे अ, गेल्या दीड दोन महिन्यात बुजवून सुद्धा आज या ठिकाणी भले मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. अ, आप- दररोज इथं जे स्थानिक लोक आहेत, इथल्या स्थानिक लोकांना दररोज अ, जे विठ्ठलाच्या दर्शनाला जे अ, दररोज हजारो लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत, त्या भाविकांना या अ, खड्ड्यांमुळे नाहक त्रासाला सामोरं जावं लागत आहे. एकीकडे अ, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते समाधान आवताडे, ते अ, त्यांनी जवळ भर भाषणात सांगतायत की जवळपास मी तीन हजार अ, कोटी रुपयांच्या विकास कामाचा निधी या ठिकाणी या मतदारसंघात आणलाय. मात्र अ, आमदार साहेब, अ, जी अ, दररोज लोकांना होणारा या ठिकाणी त्रास आहे, या ठिकाणी जे पडलेले खड्डे आहेत ते खड्डे कधी बुजणार हा मात्र प्रश्न येथील लोकांना पडू लागला आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.